सर्व कापूस उत्पादक शेतकरी मंडळीकरता महत्त्वाची बातमी. शेतकरी मंडळी, सध्या कापसाच्या 2 लाख गाठीची आवक रोज होत आहे आणि मागील हंगामाच्या तुलनेत दुप्पट आवक आता होत असल्याने शेतकऱ्याकडील साठा 40% आलेला आहे. सध्या देशात दररोज 2 लाख कापूस गाठीची आवक होत आहे, म्हणजेच 10 ते 10.5 लाख क्विंटल कापसाची आवक होत असल्याने ही आवक मागील हंगामाच्या तुलनेत दुप्पट आहे. आवक अधिक असल्याने दरात सुधारणा दिसत नसल्याने जाणकारांचे मत आहे. पण मागील वर्षात देशात रोज 1 लाख गाठीच्या कापसाची रोज आवक होत असल्याने यंदा मात्र ही आवक दुप्पट आहे. आवक अधिक असल्याने दरात फारशी वाढही दिसत नसल्याने चित्र आहे. राज्यात 50 ते 55 हजार कापूस गाठीच्या कापसाची आवक होत आहे. ही आवक देखील बऱ्याचपैकी आहे. कापसाचे दर राज्यात किंवा देशात वेगवेगळे आहेत, पण एका खंडीचे दर 356 किलो रुई म्हणजे 54,000 ते 54,500 रुपये असे आहेत. खंडीच्या दरातही मागील 7 ते 8 दिवसात काहीशी घसरण आपल्याला दिसून येत आहे. मित्रांनो, अनेक ठिकाणी कापसाचे बाजारभाव मोठ्या प्रमाणात घसरलेले असून तुमच्या जिल्ह्यामध्ये किंवा तुमच्या गावामध्ये कापसाला सध्या किती बाजारभाव मिळत आहे ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर थोडीशी माहिती आपण आहे, शेतकऱ्याकडे साठा आता फक्त 35 ते 40% उरलेला आहे. ते कशा प्रकारे सविस्तर माहिती जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून. सध्या देशात एकूण 160 ते 165 लाख कापूस गाठीची आवक होत आहे आणि अर्थातच एकंदरीत बघितले तर शेतकऱ्याकडे 35 ते 40% कापूस अद्याप साठवलेला आहे असा दावा बाजारातील जाणकारांनी व्यक्त केलेला आहे. परंतु यंदा कोरडवाहू कापसाचे उत्पादन एकरी 80 किलो ते 1 क्विंटल एवढेच आहे. महाराष्ट्रात, तेलंगणात उत्पादनात मोठी घट झालेली असून देशात एकूण 280 लाख गाठीचे उत्पादनही शक्य नाही असंही सांगण्यात आलेले असून आता शेतकऱ्याकडे साठा फारसा शिल्लक नाही असाही कयास लावलेला जात आहे. पण मात्र कापसाचे बाजारभाव वाढतील की तुम्हाला काय वाटते कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. भेटूया एकदा पुन्हा नवीन माहितीसह. धन्यवाद.